निजामपूर जैतनी येथे आपल्या प्रियसीला भेटायला गेलेल्या तरुणाचा खून झाला असून निजामपूर पोलीस पोलीस ठाण्यात चार संशयित दाखल करण्यात आला आहे दरम्यान मयत अजय नातेवाईकांनी ठाण्याबाहेर निजामपूरेच्या आंदोलन केले निजामपूर जैतनी येथील अजय भोवरे हा तरुण आपल्या प्रियसीला तिच्या घरी भेटायला गेला असता सदर प्रकार मुलीच्या घरच्यांना लक्षात येताच त्यांनी विचारपूस केल्यानंतर अजय भोवरे याला लाथाबुक्क्याने व काठीने बेदम मारहाण केली या मारहाणीत अजय बवरे हा बेशुद्ध झाला त्यानंतर मुलींच्या कुटुंबियांनी पोलिसांना बोलवून सगळी हकीकत सांगितली त्यानंतर पोलिसांनी अजय बहुरे याला शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्याचा मृत्यू झाला या प्रकरणी अजय बहुरे याच्या कुटुंबियांच्या फिर दिलेली फिर्यादीनुसार चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे दोनशे पब्लिक चोवीस त्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की हा जो अजय भवरे मुलगा आहे हा त्याची प्रेयसीला भेटण्यासाठी आरोपींच्या घरी गेला होता आणि जेव्हा त्या आरोपींच्या लक्षात आलं की हा हिला भेटायला आलेला आहे तर त्यांनी त्याला मारहाणी सुरुवात केली आणि बेदम मारहाणीमध्ये तो जो गंभीर जखमी झाला त्यानंतर पोलिसांना माहिती मिळतात पोलिसांनी त्याला इथं प्राथमिक आरोग्य के केंद्रात ॲडमिट केलं इथल्या डॉक्टरने सिव्हिलला पाठवलं सिव्हिलला देखील पोलीस घेऊन गेले आणि तिथे उपचार सुरू असतानाच तो आज वीस नऊ चोवीस रोजी सायंकाळी मयत झाला सदरबाबत त्याचे वडील राजेंद्र भवरे यांच्या फिर्यादीवरून मर्डर तसेच अॅट्रॉसिटी कायद्याखाली सविस्तर गुन्हा दाखल करण्यात दा आलेला आहे पुढील तपास करीत आहोत